नमस्कार आदरणीय व्यासपीठ आणि पुढे उपस्थित सगळे मित्रपरिवार बंद मागिनिन ज्यांच्या कलेवरच्या श्रद्धेमुळे भक्तीमुळे आमच्यासारखे कलाकार लेखक कलेवर थोडंसं प्रेम करायला शिकले त्या मान्यवरांच्या उपस्थितीत अशोक मामाच्या हस्तुकी हा पुरस्कार मला मिळतो आहे हा माझ्यासाठी खूप विस्मरणीय क्षण आहे मी आयोजकांना सगळ्यात आधी धन्यवाद म्हणू इच्छिते की हा पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला आणि यावेळी बाकीबाब बोरकर यांच्या स्मृतीला मी अभिवादन करते आ, जेव्हा आयोजकांना विचारिल्ले की खंच्या हवे उलोवप अभिप्रेत असा त्यांना त्यांनी कोकणी मराठी वा इंग्लीश असं म्हणले म्हणत थोडेसे कोकणी आणि मराठी असे दोन्ही भाषे उभे यत्न करता सगळ्यांनी मानून घेऊचे धन्यवाद इश्टो सगळ्यात पहिली गोंयच्यान भरभरून हाडिल्लो मोग आणि गोयची उब तुमच्याकडे पावयता ती तुम्ही स्वीकारची असे तुमच्याकडे मागता Uh, गे म्हणं की सगळ्यात पहिली याद येतात गोचं एकचार गो एकवट गं आपलेपण आणि म्हाका दिसतं हेच एकचार आपलंपण हेच गोय घेऊन ही संस्था फाटली कितीशीच वर्सां मुंबईत कार्यरत असा हा तांकां अभिनंदन करता तांचे आणि तांच्या फुडाऱ्याच्या वाटचाली तांकां आतांच परबी भेटयत इशानो बारा वर्षाचे आशिल्ले जेव्हा हा माझी पहिली कविता बरली आणि अर्थात माझे पहिले गुरु म्हणजे आवई बापूय त्यांच्या हातात ती कविता दिली आणि तेनच्यानं दिसता माझी कविता माझ्या बापायच्या क्रिटिकल भिंगेतल्यान पास जायत रावली कारण आणि कितलशोच कविता केना केना पिनून डस्टबिन सुद्धा पावल्यात कारण लेखन म्हणजे आणि खास करून कोकणीन बरेता तेन्ना तू फक्त मनोरंजना खाती बरं किंवा फक्त स्वतः खात्री बरेनं जर एका भाषेक तुझे कंट्रिब्युशन एक भाषेक योगदान हे माझ्या बापन खूप पहिली माझ्या मनात ठासून भरले आणि त्या का कारण तसे आशिले की तो स्वतः लेखक आशिलो आणि ताज्या पेक्षा चढ कोणी भाषेचं जो, जो एकंदर संघर्ष असा ताजो जो साक्षीदार आशिल तातून तशे योगदान आशिले आणि म्हटकर कोकणी खंयच्याय भाषेतल्यान बरोवप ही एक जबाबदारी हे सुरवातीच्यान जे मनात घट्ट बसला ते आज हो पुरस्कार स्विकारतनाय बी तितल्याच जबाबदारीन हो पुरस्कार स्वीकारता आणि मुखारूय तितल्याच जबाबदारीन बरयतले हाजी तुमकां एक ग्वाही दि मित्र मंचावर जे दिग्गज कलाकार बसले आहेत ते त्या कलाकारांनी खरं म्हणजे खूप सुपी खूप फरटाय जमीन मला वाटतं तयार करून ठेवली आहे आणि आजच्या कलाकारांना कदाचित मी म्हणेन की थोडंसं सोपं एक वातावरण तयार करून ठेवलं आहे पण मला वाटतं त्याच्याहीपेक्षा जास्त समाजातील जे असे घटक आहे ज्यांना स्वतःचा आवाज नाही किंवा ज्यांना स्वतःचं मत असून सुद्धा ते पुढे मांडता येत नाही अशा घटकांचा ते आवाज बनले मस्त लेखक म्हणून आमचे बी तेच कर्तव्य असं की कि कितलेशेच ह्या समाजान आज जा असे घटक असा ज्यांची स्वतःची व्यथा असा ज्यांचा संघर्ष असा ज्यांच्या समस्या असा पण त्यांना त्यांच्याकडे आमच्या लेखकांकडे असा तसे शब्द किंवा थोडीशी ती मुखार हाडपची कळाली अशी ना आणि वाका दिसता त्या खातीर लेखक म्हणून आमचे कर्तव्य आसा की अशा तरेच्या घटकांचो आमी आवाज जावचो आणि तो आवाज जावपाचो प्रयत्न म्हाका दिसता आमी सदांच करूंक जाय मित्र आज म्हणजे भाषेक लागून खूब कडेन आमकां वाद जाल्ले दिसता पूण म्हाका दिसता आमी संवाद साधया जो संवाद भाषेक अपेक्षित आसा ती मागीर खंयची भाषा जावं भाषा संवादा खातीर आसता आनी तो संवाद म्हाका दिसता आमी मुखार व्हरया तोच संवाद आयोजकांकूय अपेक्षीत आसतलो आनी तोच संवाद गोय महाराष्ट्र किंवा खंच्या संस्कृतयेक बी अपेक्षित मान हो सन्मान हांगा दिलो आणि येद्या व्हडल्या कलाकारांच्या उपस्थितीत आमचा भोमान केला त्या खातीर परत एक फावट हा आयोजकांक देव बरे करू म्हणतात तुम्हाला सगळ्यांक देव बरे